नमस्कार, Your Recipe Book आज आपण बोंडा सूप बनवतोय. बोंडा सूप ही एक कर्नाटकातील ऑथेंटिक रेसिपी आहे. जसं महाराष्ट्रात हॉटेलमध्ये गेल्यानंतर सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये किंवा संध्याकाळचं एक छोटं मोठं स्नॅक्स म्हणून हवं असेल तर मिसळपाव, पावभाजी किंवा कटवडा असे पदार्थ ऑर्डर केले जातात. अगदी त्याच पद्धतीने कर्नाटकामध्ये छोट्या मोठ्या हॉटेलमध्ये ब्रेकफास्टसाठी हे बोंडा सूप ऑर्डर करून खाल्लं जातं. बोंडा आणि सूप हे दोन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन जेव्हा तुम्ही करून खाल ना, अप्रतिम असं लागतं. करायला खूप सोपं आहे, पटकन सुरुवात करूया. तर सर्वात आधी सूपसाठी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहूया. 0.75 कप पिवळ्या मुगाची डाळ, इथं मी बिना सालीची पिवळ्या मुगाची डाळ वापरली आहे. त्यासोबत 1 चमचा तेल, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. सर्वात आधी घेतलेली डाळ आपण कुकरमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि 2 वेळा ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे पाणी फेकून देऊ आणि याच पद्धतीने पुन्हा एकदा डाळ धुवून घेऊ. डाळ धुवून घेतलेली आहे. आता डाळीच्या 3 पट यामध्ये पाणी घालू किंवा अंदाजाने म्हणाल तर डाळ पाण्यामध्ये बुडून बोटाचं एक पेर येईल वर इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचा तेल, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. याला झाकण लावूयात. कुकर गॅसवर ठेवूयात. गॅस मोठा ठेवायचा आहे. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर करून घ्यायची आणि त्यानंतर गॅस मध्यम करून पुन्हा याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर या पद्धतीने 4 शिट्ट्या याला करून घेऊ आणि डाळ चांगली गरगरीत अशी शिजवून घ्यायची. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण बोंड्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथं मी 1 कप उडदाची डाळ घेतली आहे. तर या पद्धतीची मी डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही अख्खे उडीद घेतले ना तरी चालते. यासोबत 1 टेबलस्पून बारीक चिरलेलं आलं, 2 टेबलस्पून ओल्या खोबऱ्याचे काप, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा बारीक चिरून घेतलेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग याऐवजी मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून वापरली तरी चालेल आणि चवीनुसार मीठ. जी 1 कप उडदाची डाळ आहे ती इथं मी 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि मग 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली. डाळ भिजवण्यासाठी 2 तास पुरेशी होतात. 2 तासामध्ये अगदी व्यवस्थित डाळ भिजली जाते. पण तुम्हाला जर वाटलं तर 3 तास भिजवून घेतली तरी चालेल, पण त्यापेक्षा जास्त वेळ भिजवू नका, नाहीतर मग डाळ भरपूर पाणी शोषून घेते आणि तयार होणारे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्तीत जास्त 3 तास डाळ भिजवून घेतली तरी चालेल. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण भिजवून घेतलेली डाळ मिक्सरला वाटून घेऊ. भिजवून घेतलेली उडदाची डाळ पाण्यातून उपसून घ्यायची, यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची.
तर आता ही एवढी डाळ 2 टप्प्यामध्ये मी मिक्सरला वाटून घेणार आहे. त्यातली थोडी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ, उरलेली डाळ नंतर वाटून घ्यायची. आता ही डाळ मिक्सरमधून बारीक अशी वाटून घेऊ. वाटत असताना यामध्ये गरज वाटली तरच 1-2 चमचे पाण्याचा वापर करा, जास्त पाणी अजिबात वापरू नका, नाहीतर मग पीठ खूप सैल पडू शकतं. वाटून घेतलेली डाळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. हे पहा, अगदी घट्टसर असं वाटून घेतलेलं आहे, तितकं स्मूथ असं दळलेलं आहे. याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. एवढी डाळ दळण्यासाठी मला 3 टेबलस्पून पाणी लागलं. दुसऱ्या बॅचची सुद्धा डाळ मी इथं दळून घेतलेली आहे, याला सुद्धा त्याच मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. बॅटर आपलं तयार झालंय. हे पहा, इतकं घट्टसर मी याला दळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, या विस्कीच्या साहाय्याने आपल्याला याला 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. साधारण एक 3-4 मिनिटं आपल्याला या विस्कीच्या साहाय्याने असं हे पीठ फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, पीठ हलकं फुलकं तयार होतं आणि तयार होणारे बोंडे सुद्धा छान मऊ लुसलुशीत हलके फुलके तयार होतात. तर एक 3-4 मिनिटं याला मी फेटून घेतलं आणि पूर्वीपेक्षा रंग तुम्ही बघू शकता, मग अशी थोडा पिवळसर दिसत होता, आता थोडंफार पांढरट असं हे पीठ दिसायला सुरुवात झाली आहे. हे बघा, छान टोक सुद्धा याला उभं राहते. तर पीठ आपलं फेटून तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत असं तयार झालंय. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालूयात. बारीक चिरलेले आल्याचे तुकडे, ओल्या खोबऱ्याचे काप, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य घालून पुन्हा याला मिनिटभर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर हे पहा, पुन्हा मिनिटभर मी याला फेटून घेतलं. पीठ अगदी हलकं फुलकं तयार झालंय, थोडंफार पांढरं शुभ्र असं दिसत आहे. आता आपलं पीठ तयार झालंय. बाऊलचं सगळं पीठ एका ठिकाणी करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला एक 2 मिनिटं असंच ठेवूयात. 2 मिनिटं पीठ आपलं मुरतंय तोवर आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. 2 मिनिटं झालेली आहेत, पीठ सुद्धा आपलं चांगलं भिजलेलं आहे, तेल सुद्धा चांगलं कडकडीत गरम झालंय. आता बोंडे कसे सोडायचे यामध्ये ते पाहूयात. तर या ठिकाणी एका पातेल्यात मी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे, पण हातामध्ये अजिबात पाणी नाही घ्यायचं, फक्त पाण्याने हात ओलवून घ्यायचं आहे. हे बॅटर अजिबात हलवायचं नाही, याच्या कडेने आपल्याला हे पीठ अलगद असं उचलून घ्यायचंय. हे पहा, आणि याचे बोंडे आपण तेलात सोडायचे या पद्धतीने. ठीक आहे, पहिला बोंडा आपण या पद्धतीने सोडला की पुन्हा पाण्यामध्ये हात हवं तर बुडवून घ्या, हात स्वच्छ करा आणि पुन्हा पीठ आपल्याला कडेनेच असं काढून घ्यायचंय आणि बोंडे तेलात सोडायचे.
याला आपल्याला आलटून पलटून तळून घ्यायचे. बोंडे तेलात सोडले ना की असे गोलाकार होतात, त्यामुळे पलटायला थोडासा त्रास होतो. त्यामुळे असं तेल हलवत हलवत तळून घेतलं तरी चालेल. बोंडे असे हलवत हलवत मी तळून घेतले. छान सोनेरी रंगावरती तळून झालेले आहे. तेल निथळून कढईतून काढून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळ आपली चांगली गरगरीत शिजले, एकदा घोटून घेऊया. डाळ छान स्मूथ अशी घोटून घेतलेली आहे. आता त्याला फोडणी देऊयात आणि सूप तयार करून घेऊ. तर सूपसाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहूयात. 1 चमचा जिरे, 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर, 3 हिरव्या मिरच्या, त्याचे मी असे पातळ काप करून घेतले. एका मिरचीमध्ये 2 भाग केलेले आहेत. अर्धा इंच आलं, त्याचं साल काढून बारीक असे तुकडे करून घेतले. 4 लसणाच्या पाकळ्या, त्याचे सुद्धा पातळ काप करून घेतले. 2 चमचे ओल्या खोबऱ्याचे काप, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 1 मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक असा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो चिरण्याआधी त्यातल्या बिया मी काढून घेतल्या होत्या. हवं तर तुम्ही बियांसहित वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि फोडणीसाठी तेल 2 मोठे चमचे. गॅसवरती कढई गरम करत ठेवले. यामध्ये घेतलेलं संपूर्ण तेल घालू आणि चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले, यामध्ये घालूया जिरे. जिरे चांगले फुलले की काळी मिरी पावडर, हिरवी मिरची, कढीपत्ता, आल्याचे तुकडे, लसूण. आता हे सगळं मिनिटभर परतून घेऊ. आलं लसूण मिरचीचा थोडा कच्चेपणाचा वास गेला की यामध्ये आपल्याला घालायचे चिरून घेतलेला टोमॅटो. आता टोमॅटो गळेपर्यंत थोडेसे मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे. थोडा मऊसूत झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल, हे पहा. आता यामध्ये घालूयात हळद. हळद आपण डाळ शिजवताना सुद्धा घातली होती, त्यामुळे फोडणीत मी जास्त वापरलेली नाहीये. हळद घातल्यानंतर मिनिटभर याला परतून घेतलं. आता यामध्ये शिजवून घेतलेली संपूर्ण डाळ घालू. सगळं एकजीव असं मिसळून घेऊ.
डाळ यामध्ये मिसळून घेतल्यानंतर आपल्याला आता सूप किती पातळ किंवा घट्ट हवंय त्यानुसार यामध्ये गरम करून पाणी घालायचंय. सूप तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवंय त्यानुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट केलं तरी चालेल. तर हे पहा, ही अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. खूप पातळ पण नका करू आणि खूप घट्ट पण नका ठेवू. डाळ शिजवताना आपण मीठ घातलं होतं, त्याचा विचार करून पुन्हा यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. ओल्या खोबऱ्याचे काप मिसळून घेऊयात आणि याला एक चांगली उकळी काढू. सूपला बघा छान उकळी आलेली आहे, याला एकदा हलवून घेऊयात. गॅस बंद करूयात आणि आता आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि अर्धा लिंबूचा रस यामध्ये पिळायचा आहे. पुन्हा एकदा मिसळून घेऊयात आणि गरमागरम आपलं सूप बोंडा सर्व करूयात. तर या पद्धतीने आज आपण बोंडा सूप कसं करायचं ते पाहिलं. तुम्ही घरी वरण बनवलेलं असेल, याचसोबत मेदू वडा सुद्धा बनवलेला असणार आहे. लागणारं साहित्य अगदी तेच आहे, थोडंसं यामध्ये चेंजेस करून वेगळे साहित्य वापरून अतिशय उत्तम असं हे बोंडा सूप तयार होतं. करायला पाहिलं तुम्ही खरंच खूप सोपं आहे. खायला म्हणाल तर बोंडा आणि सूपचं कॉम्बिनेशन अप्रतिम असं लागतं. घरी एकदा नक्की करून बघा. या थंडीमध्ये याचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.